नमस्कार. मराठी भाषा ही आमची मायबोली आहे. तिचा मान राखणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. रेणुका शहाणेताईंनी ट्विटमधून मराठी मतदारांना केलेल्या आव्हानाचं टायमिंग पाहता याचा राजकीय हेतू आहे का, हा संशोधनाचा विषय आहे. एखादी व्यक्ती मराठी असल्यामुळे तिला नोकरी किंवा घर नाकारलं जात असेल तर याचा मी निषेधच करते. पण रेणुकाताई, घाटकोपरच्या त्या सोसायटीमध्ये आपण काही खात्री केली होती का किंवा काही स्वतः माहिती घेतली होती का? कारण माझ्या माहितीप्रमाणे त्या सोसायटीमध्ये पन्नास टक्के मराठी कुटुंबीय गुण्या गोविंदाने राहत आहेत. मी परत सांगते, मराठी भाषेचा आदर केलाच पाहिजे, पण त्याचा वापर फक्त राजकीय हेतूसाठीही कुठे होता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. मी स्वतः दक्षिण मुंबई लोकसभेची मतदार आहे आणि तिथे उबाठाच्या उमेदवाराने गुजरातीमध्ये पॅम्पलेट छापलेत आणि ते वाटतायत. माझा आक्षेप नाही, कारण शेवटी भाषा ही माणसांना जोडत असते आणि सगळ्यात आधी आपण सगळेजण भारतीय आहोत. आणि त्यामुळे रेणुकाताईंना माझा एक छोटासा प्रश्न आहे. कोविड काळामध्ये पीपीई किट, मास्क, औषधं, खिचडी, बॉडी बॅग्स याच्यामध्ये टक्केवारी खाल्ली. मराठी माणूस ऑक्सिजन अभावी मरत असताना ऑक्सिजन प्लांट फक्त कागदावर लुटून खाल्ले. मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्री पदावर बसले असताना उर्दू शाळा बांधण्याचा अतिउत्साह दाखवला आणि बीएमसीच्या मराठी शाळांना टाळं लावायचं काम केलं. अशा व्यक्तीच्या कृत्याचं तो फक्त मराठी माणूस आहे म्हणून आपण समर्थन करणार आहात का? आणि नाही तर याबाबत आपली भूमिका काय घेणार आहे किंवा आपली भूमिका काय असेल याची आम्ही वाट बघतोय रेणुकाताई. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.